नमस्कार, मी अंकिता चौधरी, टॉप न्यूज मराठीमध्ये आपलं स्वागत. पुणे शहरात साथीच्या आजारांची लक्षणं अनेक भागांमध्ये दिसत आहेत. विशिष्ट हा संपूर्ण बावधन परिसर, भुसारी कॉलनीचा काही भाग, वेदभवन परिसर, मोकाटे नगर या भागातील अनेक नागरिकांना आरोग्याच्या समस्या जाणवत आहेत. दूषित पाण्यामुळे हे आजार होत असल्याचं स्थानिकांच्या निदर्शनास आलं आहे. त्यामुळे पुणे महानगरपालिकेनं पाणी निर्जंतुकीकरणासंदर्भात दक्षता घेत फिरता दवाखाना पाठवावा अशी मागणी मनसेच्या पदाधिकाऱ्यांनी केली. बावधन आणि कोथरूड परिसरातील काही विशिष्ट भागांमध्ये नागरिकांमध्ये व्हायरल फ्लूची लक्षणं दिसत आहेत. अनेक नागरिकांना रुग्णालयात दाखल करण्यात आले असून सर्दी, खोकला, थंडी, ताप, उलट्या, जुलाब अशा आजारांनी अनेक नागरिक त्रस्त झाले आहेत. त्यामुळे पुणे महानगरपालिकेने पाणी पुरवठा आणि स्वच्छता विभागाशी समन्वय साधून शुद्ध पाण्याचा पुरवठा करावा, समस्याग्रस्त नागरिकांची तपासणी आणि औषधोपचार करण्यासाठी फिरता दवाखाना पाठवावा अशी मागणी करण्यात आली आहे. दरम्यान याच पार्श्वभूमीवर आज संबंधित भागात जाऊन पुणे मनपाच्या पथकानं पाण्याचे सॅम्पल घेतले. त्याच अहवाल लवकरच येतील. मात्र त्याचवेळी क्षेत्रीय वैद्यकीय अधिकारी डॉक्टर अंजली टिळेकर यांनी नागरिकांनी पाणी उकळून प्यावे असे आवाहन केले आहे.
शेखर टिळेकर, क्षेत्रीय वैद्यकीय अधिकारी, कोथरूड बावधन वॉर्ड ऑफिस, पुणे महानगरपालिका. सगळ्यांना आवाहन करते की आज जे आपल्याकडे दूषित पाण्यामुळे काही लोकांना जे जुलाब, उलट्या किंवा पोटदुखीचा त्रास होतोय, तर त्यासाठी माझी सगळ्यांना नम्र विनंती आहे की प्रत्येकाने आपल्या घरातलं पाणी, पिण्याचं पाणी उकळून 20 मिनटं उकळल्यानंतर ते थंड केल्यानंतरच पिण्यात यावे व तसेच आपल्याकडे मेडिक्लोर जे अवेलेबल आहे ते मेडिक्लोर पाण्यामध्ये टाकून निर्जंतुक करण्यात यावे व सर्वांनी ही सर्व काळजी घेऊन आणि जर कोणाला अशी लक्षणं आढळलीच तर त्यांनी आपल्या जवळच्या पुणे महानगरपालिका वीर सावरकर मैदान येथे दवाखाना आहे, त्या तिथे जाऊन ट्रीटमेंट घेण्यात यावी.
बावधनचं पण बावधनचा पण दवाखाना सांगा.
नमस्ते. तसेच बावधन येथील, बावधन खुर्द येथील वेडे पाटील दवाखाना आहे, तिथे कोणाला जरी अशी लक्षणं आढळली तर त्यांनी त्या दवाखान्यात जाऊन त्वरित लगेच आपले उपचार करण्यात यावे, ही नम्र विनंती. धन्यवाद.
आता जोकासू STP या अत्याधुनिक जॅपनीज तंत्रज्ञानाने सुसज्ज quick installation, energy efficient, noiseless blowers, low maintenance या आणि अशा वैशिष्ट्यांनी परिपूर्ण जोकासू STP तंत्रज्ञान प्रकल्प उभारणीपासून ते विक्री पश्चात समाधानकारक सेवा देणारी, भारताबरोबरच परदेशात देखील प्रकल्पांची यशस्वी उभारणी करणारी company Deccan Water Treatment Private Limited.